अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक वर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी एक रंग जो असतो तर तो वर्ज्य करायचा असतो. त्या रंगाचे कपडे, साडी किंवा बांगड्या जे काही असतील ते आपल्याला घालायचं नसतं. त्याचबरोबर यावर्षी दोन हजार पंचवीसच्या मकर संक्रांतीला कोणत्या रंगाच्या बांगड्या घालणं अधिक शुभदायक आहे आणि कोणत्या रंगाचे कपडे घालणं अधिक आपल्याला लाभदायक ठरेल ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून देणार आहे. नवीन वर्षातला बघा सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा सण हा मकर संक्रांती असतो. तर हा सण चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला मंगळवारी आहे. मकर संक्रांत यंदा मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसूये हे आपण नक्की जाणून घेऊया. कारण काय आहे बघा, ज्या दिवशी मकर संक्रांतीचा जो देवीने रंग परिधान केलेला असतो तो आपल्याला वर्ज्य करायचा असतो आणि चुकूनसुद्धा आपल्याला या काही चुका ज्या आहेत ना तर त्या करायच्या नसतात. मकर संक्रांतीला त्या रंगाची साडी तुम्हाला अजिबात घालायची नाही आहे, बांगड्या घालायच्या नाही आहेत. त्यासोबत आणखीन एक महत्त्वाची गोष्ट जी आहे ती पण तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. बघा, सगळी सविस्तर माहिती मी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग घालणं हे अत्यंत शुभदायक मानलं जातं आणि आपण बाकी बघा इतर बऱ्याचशा पूजेमध्ये काळा रंग जो आहे तर तो वर्ज्य करत असतो. म्हणजे फक्त मकर संक्रांतीला आपण बऱ्याच जण काळ्या रंगाची साडी जी आहे ना तर ती घालत असतो, कारण रंगाला सुद्धा काहीतरी महत्त्व आहे. याचं शास्त्रीय कारण आणि सायंटिफिक कारण दोन्ही देखील आहेत. बघा, सूर्य धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो म्हणून त्या दिवसाला मकर संक्रांत आपण म्हणत असतो. तर एका राशीला सोडून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करण्याच्या प्रक्रियेला संक्रांती म्हणतात आणि मकर संक्रांतीला मग त्या दिवशी काळा रंग जो आहे तर तो घातला जातो. त्याचबरोबर ज्या मुलींचं म्हणजेच नवीन लग्न झालेले नव किंवा नवविवाहित असतात त्या नववधूला पहिल्या संक्रांतीच्या सणाला तिला काळी साडी भेट दिली जाते. आणि जे नवीन बाळ जन्माला आलेलं असतं तर त्यांचे देखील बघा काळे कपडे, त्यांना काळे दागिने वगैरे घातले जातात. म्हणजे मोठ्यांपासून ते अगदी लहानांपर्यंत सगळ्यांनी त्या दिवशी काळा रंग जो आहे तर तो परिधान करत असतात. पण बघा, बऱ्याच लोकांना प्रश्न पडत असेल की काळा रंगच का बरं घालायचा, तो मकर संक्रांतीला घालणं का शुभ मानलं जातं? तर पौराणिक कथेनुसार सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याची पत्नी छाया म्हणजे सावली, संध्या आपण तिला म्हणू शकतो, तिने काळ्या रंगाचे वस्त्र जे आहे तर ते परिधान केलेलं होतं आणि म्हणूनच त्या दिवशी त्या रंगाचे वस्त्र म्हणजेच काळ्या रंगाचे वस्त्र जे आहे तर ते घातले जातात आणि ते सूर्यदेवाला आकर्षित करत असतात. म्हणून त्यामागचं शास्त्रीय कारण आहे. आणि यामागचं वैज्ञानिक कारण जर तुम्हाला सांगायचं झालं तर हिवाळ्यामध्ये भरपूर थंडी असते, संक्रांतीच्या दिवशीसुद्धा थंडी असतेच, त्यामुळे अधिक उष्णता शोषून घेणारे कपडे जे आहेत तर ते घातले जातात. मग या काळामध्ये जो रंग आहे तो आपण बघा काळा रंग जो आहे तर तो आपण उन्हाळ्यामध्ये घालत नाही, कारण काळ्या रंगामुळे आपल्याला चटके बसत असतात आणि तो उष्णता शोषून घेणारा रंग असतो. आणि म्हणून थंडीमध्ये काळे कपडे घालणं म्हणजेच काय तर डार्क रंगाचे कपडे घालणं जे आहे तर ते आपण करत असतो. म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी उष्णता शोषून घेणारा जो काळा रंग आहे तर तो घातला जातो. त्यामुळे आपण बघा प-, पतंग वगैरे गच्चीवरती उडवायला जातो तर त्यामुळे जी उष्णता जी थंडी आहे तर ती आपल्याला बाधणार नाही आणि त्यामुळे आपल्या शरीराला काळा रंग घातल्यामुळे आपल्या शरीराला देखील ऊब मिळते. हे त्यामागचं वैज्ञानिक कारण आहे. आणि काळ्या रंगाच्या कपड्यांचं जसा शरीराला ऊब देण्यासाठी फायदा होतो तसंच बऱ्याचशा लोकांना काळे रंग आवडत असतात. म्हणजे खूप महिलांना तर काळ्या रंगाचे साडी कपडे हे जास्त करून आवडत असतात. मग इतर दिवशी ते घालणं शक्य नसतं म्हणून या दिवशी ते आवर्जून घालत असतात आणि शरीराला उष्णता मिळावी म्हणून हेच त्यामागचं महत्त्वाचं कारण आहे. आणि मकर संक्रांतीला आपण तिळगुळ पण वाटत असतो, कारण तीळ जे आहे तर ते उष्णता देणारे पदार्थ आहे आणि त्यामुळे तिळगुळ आपण एकमेकांना जे आहे ना वाटत असतो. त्यामुळे आपल्या अंगातली जी काही ऊब आहे तर ती कायम टिकून राहते आणि थंडीपासून देखील आपलं संरक्षण होतं. हेच त्यामागचं कारण आहे. यावर्षी देवीने दोन हजार पंचवीसला पिवळा रंग जो आहे तर तो परिधान केलेला आहे, तर त्यामुळे पिवळा रंग यावर्षी तुम्हाला कटाक्षाने टाळायचा आहे. तर पिवळा रंग बघ, मग तुम्ही म्हणाल की पिवळा रंग डार्क पिवळा, पिवळं पिवळसर शेड असेल तर तो आपण घालू शकतो का? तर नाही. पिवळा कलरचा जो काय कोणता आहे ना तो तुम्ही कोणताही घालू शकत नाही. पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालू शकत नाही, पिवळ्या रंगाचे पिवळसर शेडमधले कपडे तुम्ही परिधान नाही करू शकत. हे जे आहे ना तर ते अशुभ आहे. तर आता असं पण म्हणू शकतात की बघा सोनं नाही घालायचं का, सोनंसुद्धा पिवळं आहे. पण बघा वस्त्र दागिने आपण ज्या गोष्टींना परिधान करतो त्या तुम्हाला घालायचे नाहीत. सोनं ही गोष्ट वेगळी आहे, पण सोनं जे आहे ना कधीच अशुभ जी ठरत नसते. त्यामुळे सोनं हे नेहमी शुभ दिवशीच आपण खरेदी करत असतो. तुम्ही सोनं वगैरे जे आहे तर ते घालू शकता, पण आजकाल आर्टिफिशियल ज्वेलरी म्हणजेच काहीतरी मॅचिंग आपण घालत असतो. म्हणजेच हिरव्या रंगाची साडी घातली तर आपण हिरवा नेकलेस, हिरवे कानातले मॅचिंग जे आहे तर ते घालत असतो. लाल कलरची साडी घातली तर मग लाल रंगाच्या पण त्याच्याशी मिळते जुळते मॅचिंग असते ते घालत असतो. तर एक दिवस सोनं पण तुम्हाला बघा वाटत असेल सोनंसुद्धा पिवळ्या रंगाचं आहे घालू नये, पण तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सोनं देखील तुम्ही त्या दिवशी घालू नका. बघा आपण दुसरं काहीतरी मॅचिंग आहे ना त्या दिवशी घालू शकतो. तर त्यामुळे आपल्याला ना सगळं करून व खाल वरून खालपर्यंत अगदी सगळं मॅचिंग असलं पाहिजे असं आताच्या पिढीची धारणा असते. त्यामुळे शक्यतो आपल्याला पिवळा रंग जो आहे तर ते संक्रांतीच्या दिवशी घालायचा नाही. पिवळ्या रंगाचे थोडाफार शेड वगैरे असेल तर ते सुद्धा तुम्ही या दिवशी घालू नका. बांगड्यासुद्धा तुम्हाला पिवळ्या रंगाच्या ज्या आहेत तर त्या चुकूनसुद्धा घालायच्या नाहीत. तुम्ही काळा रंग जो आहे तर तो घालू शकता. काळ्या रंगाची साडी लहान मुलांना मुलांना पण तुम्ही काळा रंग जो आहे तर तो संक्रांतीच्या दिवशी आवर्जून घालू शकतात. बघा, काळ्या रंगाशिवाय या दिवशी हिरवा, लाल, गुलाबी, केसरी, जांभळ्या रंगाची साडीसुद्धा तुम्ही नेसू शकतात. बाकी तुम्हाला फक्त पिवळा रंग जो आहे तो एकच रंग तुम्हाला घालायचा नाही. इतकी गोष्ट जी आहे ना तर ती तुम्हाला या दिवशी लक्षात ठेवायची आहे. या दिवशी तुम्हाला कोणत्या रंगाच्या बांगड्या घालणं अत्यंत शुभ मानलं जातं तर बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या हातामध्ये हिरव्या बांगड्या घालणं जे आहे तर ते अतिशय शुभ मानलं जातं. हिरव्या किंवा लाल, त्यातल्या त्यात हिरवा रंग हा अतिशय शुभ मानला जातो. त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घाला. एक दिवस घालण्याला काहीही हरकत नाही. आता बघा किती बांगड्या घालायच्या, तर तुम्हाला एका हातामध्ये एक तरी बांगडी, समजा एका हातामध्ये तुम्ही एक हिरव्या रंगाची बांगडी घातली तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला जास्तीची म्हणजे दोन बांगडे घालायचे आहेत. कधी कधी आपण बघा बांगड्या भरत असताना कासाराकडे जा जर तुम्ही गेला असाल तर एका हातामध्ये त्याने तुमच्या सहा बांगड्या घातल्या असतील तर दुसऱ्या हातामध्ये तो आवर्जून तुम्हाला सात बांगड्या घालत असतो. त्यामुळे एका हातामध्ये ना तुम्हाला जास्तच बांगडी घालायची आहे. कधी बांगडी घालत असताना कमी जास्तच बांगड्या घालायच्या असतात, बरोबर बांगड्या ज्या आहेत ना तर त्या कधीही घालायच्या नाहीत. हा जो नियम आहे तर तो बांगड्या घालण्याचा हा नियम आहे. हा नियम तुम्ही नेहमीच लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही काचेच्या बांगड्या वगैरे घालताना काही सणावारांना अशा शुभ दिवशी घालतात तर मग हा नियम जो आहे ना यावेळेस तुम्ही नक्की पाळत चला. एका हातामध्ये एक बांगडी तुम्हाला जास्तीचीच घालायची आहे आणि हिरव्या लाल रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या तुम्ही घालू शकतात. हिरवा रंग, लाल रंग हे जे आहेत ना तर ते तुम्ही परिधान करू शकता. साडीसुद्धा तुम्ही या कलरच्या परिधान करू शकता. बांगड्या ज्या आहेत तर त्या या रंगाच्या वापरू शकता. फक्त तुम्हाला पिवळ्या रंगाची साडी, पिवळ्या रंगाचा ड्रेस, पिवळ्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत ना तर त्या घालायचं नाही. तसेच पुरुषांनी सुद्धा आहे ना हा नियम जो आहे तर तो पाळायचाच आहे. मुलांनी पण, लहान मुलांनी पण, लहान मुलं मुली त्यांच्यासाठी पण हा जो आहे ना हा नियम त्यांच्याकडून पण पाळला गेला पाहिजे. आणि आपल्याकडे भरपूर रंगाचे कपडे वगैरे असतात, त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की माझ्याकडे हा कलर नाही आहे तो नाही आहे. फक्त तुम्हाला पिवळा रंग सोडून आहे ना बाकी कुठल्याही रंगाचं तुम्हाला साडी, कपडे, ड्रेस परिधान केलं तरी ते देखील चालू शकतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती, संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसली पाहिजे, कोणत्या रंगाच्या बांगड्या घातल्या पाहिजेत आणि संक्रांतीने कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहेत याबद्दलची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांपर्यंत पोहोचवा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.